मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी मच्छीमारांसाठी अनेक योजना आणताना कृषीचाही दर्जा दिलाय. त्यामुळे मच्छीमारांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे जनता भाजपच्या पाठीशी राहील असा विश्वास प्रभाग क्रमांक नऊ बच्या उमेदवार अन्वेषा आचरेकर यांनी व्यक्त केलाय. दांडेश्वर मंदिर इथं श्रीफळ ठेवून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. त्यावेळी त्या बोलत होत्या.
छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते हर हर.
अन्वेषा आचरेकर. आज आम्ही श्री शिवाजी महाराज, कदमगड आणि दांडेश्वर यांना नतमस्तक होऊन आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहोत. आम्ही ह्या दांडी भागातून तीन उमेदवार उभे आहोत. नगराध्यक्ष पदाच्या आमच्या नाव शिल्पा खोत आहे, मी महिला म्हणून अन्वेषा आचरेकर आणि संगमेश परब अशी आम्ही तीन उमेदवार उमेदवार आहोत. मी आज आमच्या दांडीवरील लोकांना सांगू इच्छिते की आज आपल्याकडे आपले जे पालकमंत्री आहेत हे बंदर मंत्री आहेत. आमच्या इकडचे जे प्रश्न आहेत दांडी भागातले ते खूप मोठ्या प्रमाणात तसेच राहिलेले आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी पूर्णतः आपल्याला पालकमंत्री मदत करणार आहेत. आपले स्कुबा डायव्हिंगचे, जलक्रीडेचे प्रश्न आहेत, आपली लायसन्स होत नाहीयेत, स्कुबा डायव्हिंग हे आजपर्यंत इलिगल आहे तर ते लिगल कसं होईल आणि स्थानिक मुलांना त्याचा कसा काय फायदा होईल आणि स्थानिक मुलं जी गोव्यामध्ये जात आहेत कामासाठी तर ती इथेच काम करतील, ह्या त्यांना तो इथेच रोजगार मिळेल याच्यासाठी ते प्रयत्नात आहेत. बंधारा कम रस्ता कम बंधारा जो आहे तो आपला पूर्ण व्हायचा आहे, त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे आणि आता नितेश साहेबांनी हा शब्द दिलेला आहे की हे इलेक्शन संपल्यावर आपण लगेच तो बंधारा कम रस्ता आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. मला सर्व लोकांना हे सांगायचं आहे की स्थानिक आपल्या बचत गटाच्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी दांडी किनारा हे एक व्यवसायाचं एक मोठं स्थान आहे. पूर्ण मालवण शहरामध्ये दांडी किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात व्यवसाय होतो. तिकडच्या बचत गटांच्या महिलांना काहीतरी रोजगार मिळावा म्हणून खाऊ गिल्ली खाऊ गल्ली करायची म्हणजे स्टॉल करायचे आणि त्या स्टॉलमध्ये त्या बचत गटांची जे काही करतील ती विक्री करायची आणि त्यांना एक मोठा रोजगार द्यायचा, हे सुद्धा त्यांनी आमच्यासमोर काल ठेवलेलं आहे. तर पालकमंत्री साहेबांच्या डोक्यामध्ये फार मोठं दांडीसाठी एक मिशन आहे आणि मी सांगू इच्छिते की केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सर्वस्वी भाजप आहेत आणि आपल्याला जर मोठ्या प्रमाणात जर कोणी निधी देऊ शकत असेल आणि आपली जी प्रलंबित काम आहे ते पूर्ण करू शकत असतील तर ते भाजप आणि भाजप आहे. माननीय आपले खासदार नारायणराव राणे साहेब जे आहेत हे आपल्या सोबत आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे खासदार आणि पालकमंत्री म्हणून आपल्या ह्या किनारपट्टीचा चांगल्या प्रकारे आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून आपल्याला सपोर्ट करणार आहेत. तर त्यांनी त्यांना आपण भरघोस मतांनी विजयी करून कमळ ह्या निशाणीवरती मतदान करून आपण त्यांना आपल्याकडून एक संधी द्यायची आहे की आम्ही तुमच्यासाठी इकडे तुमचं भाजप कमळ फुलवलेलं आहे. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेब आहेत, त्यांनी आपल्या मच्छीमारांच्या हितासाठी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. आपल्या मत्स्य व्यवसायाला त्यांनी कृषीचा दर्जा दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता जाळ्यांना अनुदान दिलेलं आहे, ते हे त्यांच्याच ह्याच्यातून येत आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मच्छीमारांसाठी आपण असेच हिताचे असे निर्णय सतत घेत राहणार आणि मच्छीमारांच्या आपण कायम पाठीशी राहणार. जेवढ्या काही योजना मच्छीमारांना देता येतील त्या पूर्णत्वा पूर्ण करून ते आपल्याला त्या आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे आपण मत्स्य व्यवसाय मंत्री जे आपले नितेश राणे साहेब आहेत, तर त्यांना सुद्धा आपण इथे कमळ निशाणीवरती मतदान करून त्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत.